नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत gajrachahalava. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 किलो gajar खिसून घेतलेले व 1 वाटी दूध. प्रथम कुकरमध्ये गाजराचा खीस घेऊन त्यामध्ये 1 वाटी दूध टाकून 1-2 शिट्टी काढून कुकरला शिजवून घ्यावे. 2 शिट्टी झाल्यानंतर टोपण काढून घ्यावे. gajar शिजले का चेक करून पाहावे. नंतर एका कढईमध्ये 5-6 चमचे तूप टाकून तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यावे. ड्रायफ्रूट्स नीट भाजून घ्यावे. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर त्यामध्ये शिजवून घेतलेला गाजराचा खीस टाकून घ्यावा. गाजराचा खीस टाकून झाल्यानंतर तो तुपामध्ये नीट परतवून घ्यावा. गाजराचा खीस परतवून झाल्यानंतर त्यामध्ये खवा व वेलची पूड टाकून घ्यावी. मग ते छान नीट मिक्स करून घ्यावे व त्यामध्ये नंतर साखर टाकून घ्यावी. साखर टाकून परत छान नीट परतवून घ्यावे. नंतर साखरेचं पाणी सुटल्यानंतर 5-10 मिनिटे झाकून ठेवावे. 5-10 मिनिटांनी झाकण काढून चेक करावे. पाणी आटल्यानंतर परत एकदा चमच्याने नीट मिक्स करून घ्यावे. तयार झाला आपला gajrachahalava. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.